माझे फेवरेट ॲक्टर्स शाहरुख खान असो किंवा आमिर खान, त्यांनी सगळ्यांनी अँटी हिरो प्ले केलेले आहेत बऱ्याच बऱ्याच फिल्म्समधून आणि ती कन्सेप्ट कुठे ना कुठे ब- मध्ये विसरून गेलेले लोक. पण I think या रोलने ती परत एकदा खूप पॉप्युलर झाली आणि प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो त्याला, की त्यांना ब- जयंतचं चांगलं वागणं, प्रेमळ वागणं तर आवडतंच, but at the same time त्याचं जे पॉझिटिव्ह रूप जे कुठे ना कुठे त्या गोष्टीला बघून त्यांना रागही येतो. तर अ, सगळे तेच बोलतात, तीच माझ्यासाठी पोच पावती आहे.
खरं तर जयंत, हे इतकं कॅरेक्टर हँडल तू कसं करतोस? म्हणजे कधी चांगलं वागणं, वाईट वागणं, परत त्या कॅरेक्टरमधून गोड वागणं, हे कसं तुला जमतं एकत्र इतकी सारे कॅरेक्टर करणं?
म्हणजे ॲज अ म्हणजे ॲज मेघन म्हणून हे खूप चॅलेंजिंग पण आहे आणि खूप ॲज अन ॲक्टर म्हणून मला खूप आवडतं पण करायला, कारण का इथे दोन्ही गोष्टी मला करता येतात. लाईक अँटी हिरो जी कॉन्सेप्ट एकेकाळी खूप फेमस होती आणि गेल्या म्हणजे सगळ्यांनीच, बीट माझे फेवरेट ॲक्टर्स शाहरुख खान असो किंवा आमिर खान, त्यांनी सगळ्यांनी अँटी हिरो प्ले केलेले आहेत बऱ्याच बऱ्याच फिल्म्समधून आणि ती कन्सेप्ट कुठे ना कुठे ब- मध्ये विसरून गेलेले लोक. पण I think या रोलने ती परत एकदा खूप पॉप्युलर झाली आणि प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो त्याला, की त्यांना ब- जयंतचं चांगलं वागणं, प्रेमळ वागणं तर आवडतंच, but at the same time त्याचं जे पॉझिटिव्ह रूप जे कुठे ना कुठे त्या गोष्टीला बघून त्यांना रागही येतो. तर अ, सगळे तेच बोलतात, तीच माझ्यासाठी पोच पावती आहे ॲज अन ॲक्टर म्हणून, की अ, नाही त्यांना ते त्या गोष्टीचा रागही यायला पाहिजे जर का मी तसं वागतोय तर. सो प्लीज तो जसं ते वाईट वागतं ते तुम्ही वागू नका, पण प्रेम करणाऱ्या जेवढे पण गोष्टी आहेत त्या सगळ्या करा तुम्ही. <laughs>
नक्कीच. खरं तर जान्हवी, खरं तर हे कॅरेक्टर म्हणजे तुझ्यासाठी खूप गोड पण आहे आणि एक थोडंसं बघताना असं वाटतं यार किती हा त्रास होतो, म्हणजे इतक्या वेगवेगळ्या शिक्षा कधी इमॅजिन पण केल्या नव्हत्या, त्या तू सगळ्या शिक्षा भोगते आणि आता खरं तर जयंतचं असं वागणं, त्याचं रूप आता हळूहळू तुझ्या समोर येतंय. सो कसं एकंदरीत सगळं चाललंय आणि प्रेक्षकांचं तितकंच प्रेम आहे की तो जे म्हणतोय ते तुला सगळं करायचंच आणि तू करतेस पण. सो आता नेमकं कसं असणार आहे?
अ, खरं सांगायचं तर अ, म्हणजे ना रोज एक नवीन गोष्ट त्याच्या बाबतीतली उलगडत जातीये आणि ती कळल्यानंतर जान्हवी कन्फ्यूज होते, ती विचार करायला लागते, तोपर्यंत त्याचा इतका पटकन चेंज ओव्हर मिळतो की तिचं असं होतं की अरे आत्ता काहीतरी, पण ना मग त्याचं जे काही प्रेम आहे ना ते त्या गोष्टी ओव्हरलॅप करायला लागतं. आणि इन रिअल लाईफ पण म्हणजे खूप लोक खरं तर अ, मेघनला, म्हणजे खरं तर जयंतला, अ, मेघनचं नाव यासाठी घेतलं कारण मेघन जयंत प्ले करतोय म्हणून, जयंतला ट्रोल करतायत किंवा त्याच्या त्या सायको पणावर बोलतायत. It means त्याचं काम वाचतंय, त्याचं काम अ, लोकांना राग येण्या इतपत तो डेडिकेटेडली त्याचं काम करतोय. सो आणि खऱ्या आयुष्यात पण जेव्हा तुमच्यासमोर अशी एखादी सिच्युएशन येते, फॉर एक्झाम्पल घरात भांडणं प्रत्येकाच्या होतात. आता घरात भांडण झालं म्हणून लगेच कुणी संबंध तोडत नाही.
I know वागणं त्याचं खूप वियर्ड आहे, विचित्र आहे, पण त्याच्यानंतर त्याचं जर एक टक्का तसं वागणं असेल ना, तर नव्याण्णव टक्के त्याचं प्रेमळ वागणं आहे जान्हवीसाठी. त्यामुळे ना ती सध्या तरी त्या कन्फ्युजनवाल्याच लेवलवर आहे की नक्की काय करावं, काय हा वागतोय पण असा, पण हा असं पण वागतोय. बरं त्या बिचाऱ्याचं एकतर कुणी नाही आहे, त्याचा अख्खा आयुष्य त्याने एकट्याने घालवलंय. सो आता मीच कुठेतरी त्याच्यासाठी आहे, मग जाऊ देत. सो आता तो तसा ड्रामा पुढे जात राहणार आहे. आणि आता पुढे जाऊन काय होणार आहे ते तुम्हाला lakshmi niwas रोज रात्री आठ वाजता zee Marathiवर बघावं लागेल, मगच तुम्हाला कळेल.